नमस्कार मित्रांनो, लेखक कवी Ashok Dalvi motivation speaker आणि tourism चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, मी आता आहे हाजगोळी, तालुका चंदगड, जिल्हा कोल्हापूर येथील तिलारी धरणाचे बॅकवॉटर चाळोबा पॉईंटवर. आणि चाळोबा पॉईंट हा एवढा सुंदर पॉईंट आहे, तर मी आता तुम्हाला दोन मिनिटात घेऊन जाणार आहे. जो चाळोबा पॉईंट जो पिकनिक पॉईंट म्हणून प्रसिद्धीला आलेला आहे, तर मळेकरणीसारखी चाळोबा पॉईंटची अवस्था झालेली आहे. जग येतं इथं, चाळोबाचं दर्शन घेतं आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, जे चाळोबाचे काय मान वगैरे दिलेले असतात ते देतात. मात्र मॅक्झिमम लोक ह्या चाळोबा पॉईंटवर मजा करण्यासाठी, मस्ती करण्यासाठी येतात. मोठ्या प्रमाणात चाळोबा पॉईंटचा उकिरडा झालेला आहे. मोठ्या प्रमाणात इथं बियरच्या बाटल्या दिसतील. चला, मी आता तुम्हाला घेऊन जातो जो चाळोबा पॉईंटची जी दुर दुरावस्था झालेली आहे ती दाखवण्यासाठी. साधारणतः चंदगडपासून एक पस्तीस किलोमीटरवर असलेला आणि बेळगाव शहरापासून वीस किलोमीटरवर असलेला सुप्रसिद्ध असा हा चाळोबा देवाचा परिसर. तिन्ही बाजूनं तिलारी बॅकवॉटरचे पाणी आणि सुंदर अशा झाडामध्ये हा चाळोबा देव वसलेला आहे. लोकांची अफार या देवावर श्रद्धा आहे. पाहू शकताय मित्रांनो, छोटंसं असं हे चाळोबा देवालय. पहा, छोटंसं असं हे चाळोबा देवालय. मात्र देवाच्या नावाखाली श्रद्धा कमी आणि अंधश्रद्धा आणि कर्मकांडाचा जागरच जास्त दिसतोय. मित्रांनो, देवाला येणारे कमी आणि पार्ट्याला येणारे जास्त अशी ह्या चाळोबा देवालय परिसरामध्ये परिस्थिती झालेली आहे. बेळगाववरून मोठ्या प्रमाणात पर्यटक ह्या चाळोबा देवालयाला येतात आणि पार्ट्या करतात. जो घाण कचरा आहे, मांसाहार आहे, त्याची विल्हेवाट न लावता परिसरामध्ये असंच फेकून दिल्या जातात. मग त्या बाटल्या असतील, प्लॅस्टिक असेल, बिअरच्या बाटल्या असतील, दारूच्या बाटल्या असतील, जेवणाच्या पत्रावळ्या असतील. पहा मित्रांनो, मी तुम्हाला दाखवत आहे, हा देवालयाच्या परिसरामध्ये लोकांनी उकिरडा करून टाकलेला आहे.
आता त्या लोकांना सांगणार कोण? पहा, फु-, फुकटचं निसर्गाचं जे वरदान आहे ते संरक्षित न करता, सुरक्षित न करता लोकांनी त्याचा उकिरडा बनवलेला आहे. असा हा सुंदर चाळोबा पॉईंट पाहू शकता मित्रांनो. पावसाळ्यामध्ये तर इतका नयनरम्य आहे तर डोळ्याची पारणे फिटतात. पहा मित्रांनो, हे पार्टीला येणारे ही लोक एक प्रकारचा मळेकरणीसारखाच इकडं प्रकार दिसतो आहे. तिलारी बॅकवॉटर असल्या कारणाने उन्हाळ्यामध्ये पोहणाऱ्यांची संख्या पण भरपूर आहे आणि दरवर्षी दोन तीन लोक, मुलं किंवा तरुण ह्या बॅकवॉटर बॅ वॉटरमध्ये पोहताना पोहता न आल्यामुळे बुडून मरतात. हाजगोळी गावापासून दोन किलोमीटरवर असलेलं हे चाळोबा देवालय. मित्रांनो, पर्यटकासाठी या, पर्यटनासाठी या, पर्यटनाचा आनंद लुटा, मात्र निसर्गाचा गैरवापर करू नका. इथली सुंदरता, इथलं मनमोहन दृश्य पहा मित्रांनो. ह्या बाटल्या आहेत, कितीतरी आहेत. पूर्ण परिसर फिरायला किमान एक तास लागतो मित्रांनो. एक तासानं पण हा हे डोळ्यात निसर्गाचं ते पारणं साठवता येत नाही. पाहू शकता मित्रांनो, हे बघा, कपडे, बाटल्या, वेस्ट असलेले जेवण कुणी काढायचं? तर आज निसर्ग उलटं तुमच्यावर परिणाम करत आहे. टेम्परेचर वाढलेलं आहे, वेळी अवेळी पाऊस येतो आहे, याचं भान राखलं पाहिजे प्रत्येकानं. माझं तर मत आहे, जर असा परिसर हे पर्यटक घाण करत असतील तर या पर्यटकांनी अशा पॉईंटवर न गेलेलंच बरं आणि गावांनी पण अशा लोकांना बंदी घातली पाहिजे किंवा दंड आकारला पाहिजे. कारण निसर्ग अबाधित तर आपण अबाधित. हे पर्यटक नाही आले तरी काही फरक पडणार नाही आहे. पाहू शकताय, कपड्यापासून सगळी घाणेरडी अवस्था, माणसाला बोलण्यापलीकडची ही परिस्थिती आहे.
हे पोहण्यासाठी खाली पर्यटक उतरलेले आहेत. पोहता न आल्यामुळे दोन तीन पर्यटक दरवर्षी मारतात. अतिउत्साही काही पर्यटक दारू पिऊनही भुतूर बुचकाळ्या मारत असतात. पहा मित्रांनो, आता पाणी मित्रांनो खाली गेलेलं आहे. पावसाळ्यात हा पर्यटनाचा जो भाग आहे, चाळोबा पॉईंट आहे, हा भरगच्च असतो. असे जागोजाग झाडाबुडी फळ बसलेले आहेत. धन्यवाद मित्रांनो.